दृष्टांत कमी नाही बरं का महाराज, बरोबर दृष्टांत त्याच्यामध्ये. एकाला म्हणलं मला पार्टी द्या, कशाची? घराची वास्तुशांती झाली, मला पार्टी द्या. म्हणजे ठीक आहे म्हणलं, घे पार्टी. आणि पार्टी दिली ना महाराज, आणि पार्टी दिली, सकाळी खाल्ले पेले सगळे आले. सकाळी आल्यानंतर बायको जाडत होती. बायकोला विचारलं, बघितलं त्या गोट्यात ती बकरं तर सोडलं ना. म्हणलं अगं म्हणलं रात्री तरी बकरं मी सोडून येतो. म्हणजे तुम्ही येडे का म्हणले, कुत्रेला घेऊन गेलती म्हणले. विठ्ठल विठ्ठल. हो, कारण इथं काय म्हणला महाराज, डॉक्टरकडे म्हणला नोकरी होता पाटलाच्या इथं, पाटलाच्या इथं नोकरी होता महाराज. नोकरी असताना आता पगार किती वाटायचं सिटीमध्ये नोकरीसाठी किती पगार येते? लाख रुपये काय येते, लाख रुपये पगार आहे सिटीमध्ये. पगार घेतली आणि तो गायबच झाला. आणि गायब झाल्यानंतर पैसे संपल्यानंतरच आला महाराज. पैसे संपल्यानंतर आल्यानंतर मालकानं म्हणलं अरे कुठे गेलता? म्हणला काय सांगायचं मालक, म्हणला म्हणला दवाखान्यात गेलतो. अरे एखादा मिस कॉल तर करायचा, तर मिस कॉल शब्द जुना झालाय महाराज, मिस कॉल करायचा. हो अहो इतके याच्या मोबाईलच्या मध्ये येडे लोक, लक्षात ठेवा महाराज, कुठं बी जाते मोबाईल हातात आहे. हो एकाने काय केलं महाराज, व्हॉट्सअप पाच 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 दुसऱ्याच्या घरात घुसला. त्याची बायको सिरियल मध्ये रंगलेली होती, तिने उठली चाय पाणी दिलं, चहा पिली, पुन्हा सिरियल बघत बसली. खरा नवरा तिथे गेला, ती व्हॉट्सअप बघत गेला. त्याला म्हणा चुकून आपल्या घरात आलं का? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि तो म्हणला झालता काय? म्हणला पुण्याच्या डॉक्टरने सांगितलं मुंबईला जा. मुंबईमध्ये डॉक्टर मध्ये गेलो, मुंबई डॉक्टरने सांगितलं म्हणजे दिल्लीला जा. दिल्लीच्या डॉक्टरकडे गेलो म्हणले, दिल्ली डॉक्टरने सांगितलं म्हणजे अमेरिकेला जा. गेलो ना म्हणले अमेरिकेला. पण डॉक्टरच्या अमेरिकेच्या डॉक्टरने सांगितलं लवकरात लवकर घर जवळ करा. काय सांगितलं? लवकरात लवकर घर जवळ करा. म्हणजे होतंय तर काय? काय नाही म्हणले, झोपल्यावर दिसत नाही म्हणला. विठ्ठल विठ्ठल.